ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही एक सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांना एक निवेदन दिलं. तावडे हॉटेलपासून चिंचवाडला जो रस्ता गेला, मेन रस्ता, त्या रस्त्याला इतकी ट्रॅफिक आहे आणि इतके भरधाव वेगानं वाहनं चालवतात. परवाच एका मोटरसायकलस्वाराने एका बाईला धडक दिल्यानंतर त्या बाईचा त्यात अंत झाला, दुर्दैवी अंत झाला, म्हणजे वाईट आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं की स्पीड ब्रेकर बसवा, तर त्यांनी सांगितलं स्पीड ब्रेकर बसवता येत नाहीत, 100% रमलर म्हणजे पोलीस खात्याला तुम्ही कळवा आणि पोलीस खात्याकडनं रिपोर्ट घेऊन आम्ही ज्या ज्या ठिकाणी वाहन स्पीडनं जाते तिथं आम्ही रमलर बसवतो आणि थोडं स्पीडला मर्यादा येतील अशा पद्धतीने सांगितलं. आणि हुपरी कोल्हापूर रस्ता आणि ह्याही रस्त्याचे म्हणजे गांधीनगर रस्त्याचे जे जे खड्डे आहेत, म्हणजे आता गणपती येणार आणि गणपती विसर्जन ह्याच्यासाठी ज्या मिरवणुका मेन रोडला येतात, जे ट्रॅक्टर ट्रॉलीमधून गणेश मूर्ती ने-आण करतात, त्यासाठी जे काही खड्डे आहेत हुपरी कोल्हापूर रस्त्याचे, मग उंचगावजवळ असतील, गडमुडशिंगजवळ असतील, हे तातडीनं मुजवा अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलेलं. त्यांनी सांगितलं की खड्डे आम्ही आज उद्या मुजवून घेतो आणि रमलरसुद्धा आम्ही 100% पोलीस खात्याचा रिपोर्ट आला की आम्ही रमलर करून जे 100% तिथं स्पीडला मर्यादा लागेल 100 ह्या पद्धतीने नियोजन करतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.